नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक देणारी बातमी समोर आलेली आहे. तर संपूर्ण राज्यामध्ये कुठलंही सरकार असो, तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी ही आहे की राज्यातील 3 लाख रुपयांपर्यंतचं जे शेतकरी बांधवांचं कर्ज आहे, तर त्या 3 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी ही शेतकरी बांधवांना होणार आहे. तर मग मित्रांनो, आता ही जी कर्जमाफी होणार आहे तर ही कोणत्या जिल्ह्यासाठी होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना ही कर्जमाफी होणार आहे आणि किती रक्कम यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजे किती कोटी रुपयांचा निधी किंवा किती कोटी रुपयांची तरतूद या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात आपल्या महाराष्ट्र राज्यामधील सर्वात मोठा जो काही प्रश्न असेल तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा. तर मित्रांनो, आता शेतकरी कर्जामुळे खूप हवालदिल होतानाही आपल्याला दिसून येत आहे. तर मग हा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे तर हा निर्णय आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक असा निर्णय ठरणार आहे. तर मग जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक महत्त्वपूर्ण बदल घडून येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण दिसत आहे. मित्रांनो, आता कर्जमाफीचा विषय हा पुन्हा राज्याच्या राजकीय पटलावर चर्चेचा विषय बनला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या वर्तमान परिस्थितीचं सखोल विश्लेषण करणे महत्त्वाचे आहे. तर महाराष्ट्रात आता एकूण जर आपण लोकसंख्या पाहिली तर महाराष्ट्रात सध्या 1 कोटी 31 लाख शेतकरी हे वास्तव्यास आहेत. यातील 15,43,379 शेतकरी बांधवांच्या खात्यावरती बँकेचं कर्ज आहे. ही आकडेवारी स्वतःच सांगून जाते की किती मोठ्या प्रमाणावरती शेतकरी कर्ज बाजारी आहे. मित्रांनो, आपण ही जी आकडेवारी आत्ता ऐकलेली आहे या आकडेवारीवरूनच आपल्या लक्षात येते की शेतकरी किती मोठ्या संख्येने कर्जात डुबलेला आहे. मित्रांनो, आता राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या आकडेवारीनुसार या शेतकऱ्यांच्या विविध बँकेचे 30,455 कोटी रुपयांचे जे थकीत कर्ज आहे तर हे थकीत कर्ज राज्याच्या आकडेवारीनुसार म्हणजे राज्य कमिटीच्या आकडेवारीनुसार ही आकडेवारी काढण्यात आलेली आहे की 30,455 कोटी रुपयांचं थकीत कर्ज आहे. ही रक्कम केवळ आकडा नसून लाखो शेतकरी कुटुंबांच्या दैनंदिन जगण्याशी निगडीत आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये कर्जबाजारीपणाचं जर प्रमाण वेगवेगळं आहे. त्यामध्ये भंडारा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, लातूर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि वाशिम ही जी काही 9 जिल्हे आपण आत्ताच पाहिलेले आहे. त्यामध्ये लातूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि वाशिम ही जी काही 9 जिल्हे आहेत तर या 9 जिल्ह्यांमध्ये 56 ते 200 कोटी रुपयांपर्यंतची थकबाकी आहे.
मात्र उर्वरित जी 27 जिल्हे आहेत तर या 27 जिल्ह्यांमध्ये परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मित्रांनो, आता 32 जिल्ह्यातील ही जी 9 जिल्हे आपण पाहिलेले आहेत तर या 9 जिल्ह्यांमध्ये एकूण 56 ते 200 कोटी रुपयांचं थकबाकी आहे. मात्र उर्वरित जी 27 जिल्हे आहेत तर या 27 जिल्ह्यांमध्ये सुद्धा परिस्थिती अधिक गंभीर आहे. या जिल्ह्यांमध्ये थकीत कर्जाचं प्रमाण हे 400 ते 2858 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं आहे. विशेषतः जालना, बुलढाणा, परभणी, पुणे, सोलापूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, धाराशिव, नाशिक, नागपूर, कोल्हापूर, धुळे, बीड, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर ही जी काही 17 जिल्हे आहेत तर या 17 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांवरती कर्जाचा बोजा हा अधिक आहे, म्हणजे जास्त आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती सुद्धा अत्यंत बिकट अशी झाली आहे. तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना म्हणजे आपण जर संपूर्ण 32 जिल्ह्यांचा विचार केला तर 32 जिल्ह्यातील फक्त 9 जिल्ह्यांमध्ये थोडीशी परिस्थिती नाजूक आहे, म्हणजे थोडीशी परिस्थिती बरी आहे किंवा साधारण म्हटलं तरी चालेल. परंतु जी काही 27 जिल्हे आहे या 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांची परिस्थिती अतिशय ढासळलेली आहे किंवा अतिशय बिकट झालेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक आणि आर्थिक आव्हानांना सामोरं जावं लागतं. दुष्काळ असेल, महापूर असेल किंवा अतिवृष्टी असेल यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे आपल्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं आणि हे नुकसान झाल्यामुळेच तो शेतकरी हा कर्जबाजारी होत असतो. मित्रांनो, आता हमीभावाच्या अनिश्चिततेमुळे उत्पन्नाची अनिश्चितताही कायम असते. मित्रांनो, आता आपलं कुठलंही पीक शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस पीक करतो त्यावेळेस एकतर अतिवृष्टी, पूर, दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीने तर शेतकरी त्रस्त झालेलाच असतो. परंतु मित्रांनो, शेतकरी बांधव त्याच्या शेतामध्ये जे काही पीक घेत असतो त्या पिकालाही हमीभाव मिळत नाही आणि याचमुळे हमीभाव न मिळाल्यामुळे म्हणजे शेतकऱ्याने पीक शेतामध्ये आल्यानंतर सुद्धा त्याला हमीभाव नसतो, म्हणजे कधी कधी भाव पिकाला त्या योग्य भाव भेटत नाही आणि इतरही कारणे असतील किंवा नैसर्गिक आपत्ती असेल त्यामुळेही शेतकरी बांधवांचं मोठं नुकसान होतं. दुसरीकडे हमीभाव नसतो. या सर्व कारणांचा जर विचार केला तर या सर्व कारणांमुळे शेतकरी हवालदिल होतो आणि शेतकरी कर्जबाजारी होतो. मित्रांनो, आता खाजगी सावकारांकडून सुद्धा शेतकरी बांधव कर्ज उचलत असतो. तर खाजगी सावकारांकडून घेतलेल्या कर्जाचा वाढता बोजा आणि बँकांकडून येणाऱ्या वसुलीच्या नोटिसा आणि दबाव यांमुळे शेतकऱ्यांचं जीवन हे अधिकच कठीण होत चाललेलं आहे. तर राज्यात आता दररोज शेतकरी आत्महत्येच्या घटनाही घडत असल्याचे आपल्याला मदत व पुनर्वसन विभागाच्या आकडेवारीनुसार स्पष्ट होते. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव आपल्याला पाहायला मिळतात. आपण न्यूजमध्ये पाहत असतो, कुठेही पाहत असतो किंवा ऐकत असतो की या या जिल्ह्यातील या या शेतकरी बांधवाने कर्ज झाल्यामुळे किंवा त्याच्या कर्जाचा बोजा वाढल्यामुळे त्याने आत्महत्या केली. हे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त जर आत्महत्या कुणाच्या होत असतील तर त्या म्हणजे फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांच्याच होत असतात, कारण त्यासाठी महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे कर्जबाजारीपणा.
मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांकडून कर्जमाफीच्या घोषणाही करण्यात येत आहे. मात्र कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे. शेतकऱ्यांच्या समस्यावर कायमस्वरूपी जर त्यांना उपाय शोधण्याची गरज आहे तर राजकीय स्तरावरती म्हणजेच आता विधानसभा निवडणूक आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी करू किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न उठवत असतात, परंतु यासाठी सरकारने महत्त्वाचं पाऊल उचलण्याची किंवा महत्त्वाचा उपाय शोधण्याची गरज आहे. यासाठी काही महत्त्वाचे पाऊलही उचलणं आवश्यक आहे. त्यामध्ये शेती व्यवसायाचं आधुनिकीकरण करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर सिंचन सुविधांचा विकास करणं महत्त्वाचं आहे. शेतमालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणं महत्त्वाचं आहे. तसेच हवामान बदलाशी जुळवून घेण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापरही करणं शेतकरी बांधवांसाठी गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य त्या पिकाचं प्रशिक्षण भेटलं पाहिजे, योग्य मार्गदर्शनही भेटलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी बांधवांना आपल्या शेती पिकातील उत्पन्न काढण्यास अधिक सुरक्षितता मिळेल. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या या समस्या सोडवण्यासाठी सरकार, बँका आणि इतर संस्थांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. केवळ कर्जमाफी न करता शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी दीर्घकालीन धोरणे आखणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आर्थिक साक्षरता, कौशल्य आणि विकास, बाजारपेठेची माहिती देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता शेतकरी आपल्या शेतामध्ये माल पिकवत असतो, परंतु शेतकऱ्याला तो माल कुठे न्यायचा, कुठे विकायचा याबद्दल विशेषतः म्हणजे खरोखर संपूर्ण माहिती नसल्यामुळे सुद्धा शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची वर्तमान परिस्थिती अतिशय चिंताजनक असली तरी योग्य नियोजन आणि धोरणांबद्दल त्यात सुधारणा करणे शक्य आहे. कर्जमाफी हा तात्पुरता दिलासा देऊ शकतो, मात्र दीर्घकालीन समस्या सोडवण्यासाठी व्यापक दृष्टिकोन हा आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण जे काही जिल्हे पाहिलेले आहे तर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांवरती कर्जाचा खूप मोठा कर्जाचा पसारा आहे किंवा कर्ज आहे, तर या शेतकरी बांधवांची सरसकट 3 लाखांपर्यंतची कर्जमाफी करण्यात येईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.